रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
गिरगाव तालुका जत जिल्हा सांगली येथील पंचायत समितीची निवडणूक ताकदीने लढविणार. भिवर्गी तालुका जत जिल्हा सांगली येथील सर्वसेवा सोसायटीचे चेअरमन माननीय रेवणसिद्ध अण्णाप्पा बिराजदार यांनी दिली माहिती. गिरगाव तालुका जत जिल्हा सांगली येथील पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू झालेली आहे. या निवडणुकीसाठी भिवर्गी तालुका जत जिल्हा सांगली येथील सर्वसेवा सोसायटीचे विद्यमान चेअरमन माननीय रेवणसिद्ध अण्णाप्पा बिराजदार सनमडी पाटील हे निवडणूक लढवणार आहेत. गेल्या अनेक वर्षापासून या परिसरामध्ये सातत्यानं त्यांचं एक मोठं सामाजिक काम आहे. तसेच ते श्री बिळेनसिद्ध यात्रेनिमित्त येणाऱ्या सद्भक्तांनाही मदत करतात. भिवर्गी सर्वसेवा सहकारी सोसायटी लिमिटेड भिवर्गी यांच्यामार्फत सर्वसामान्य सभासदांना कर्ज वाटप करून त्यांचा आर्थिक स्तर वाढवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. जत पंचायत समितीच्या अनेक योजना ज्या आहेत त्या तळागाळापर्यंत, गावगाड्यापर्यंत पोहोचवण्याचा ते प्रयत्न करणार आहेत. त्यामुळे त्यांना या परिसरातील संपूर्ण माहिती आहे. केंद्र व राज्य सरकारच्या सुद्धा अनेक योजना आहेत, त्या पंचायत समितीमध्ये येतात, मात्र तळागाळापर्यंत पोहोचत नाहीत. त्या योजना सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. पंचायत समिती गणातील सर्व गावातील नागरिकांचे आरोग्य चांगले झाले पाहिजे. अनेक गावामध्ये सध्या उपकेंद्र नाहीत, ते उपक्रम केंद्र या ठिकाणी मंजूर करून आरोग्याच्या सेवा सुविधा देण्यासाठी त्यांचा प्रयत्न राहणार आहे. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेंना जास्तीत जास्त निधी मिळवून शी या शाळा आदर्श करण्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. त्यामुळे येणारी पंचायत समिती निवडणूक ते लढवणार आहेत. त्यांच्यासाठी त्यांचे कार्यकर्ते मनोहर बिराजदार, बिळेनसिद्ध बिराजदार, सुरेश बिराजदार, अण्णाराय सुसलाद, रामगोंडा कुंभार, जगदेव बिराजदार, बिळेनसिद्ध बिराजदार, अप्पू चौगुले, दर्याप्पा बजबळकर यांच्यासह अप्पू सुसलात, ओग्याप्पा चलवादी, कुमार पाटील, मंजुनाथ बिराजदार, सोमनिंग बिज्जरगी, सुखदेव मोरबगी, सदू बिराजदार, मधुगोंडा बिराजदार यांच्यासह अप्पू देसाई हे कार्यकर्ते गेल्या अनेक दिवसापासून त्यांच्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यांनी गिरगाव पंचायत समिती गणाचा दौरा करण्यास सुरुवात केला असून त्यांनी अनेक समाजातील नागरिकांना दिवाळीनिमित्त शुभेच्छाही दिलेल्या आहेत. वेगवेगळ्या योजना या भागामध्ये राबून या पंचायत समिती गणाचा या ठिकाणी सुजलम सुफलम करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.